मित्रांनो नमस्कार. आज आपण 15 ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिनाविषयी सदाबहार अशा चारोळ्या बघणार आहोत. तुम्हाला त्या भाषण, निबंध आणि सूत्रसंचालनासाठी नक्की उपयोगी पडतील. चला तर मग बघूया स्वातंत्र्य दिनाच्या चारोळ्या. दे सलामी त्या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. दे सलामी त्या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत देहात तुझ्या प्राण आहे, जोपर्यंत देहात तुझ्या प्राण आहे. विविधतेत एकता आहे आमुची शान. विविधतेत एकता आहे आमुची शान, म्हणूनच आहे माझा भारत देश महान, म्हणूनच आहे माझा भारत देश महान. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारतभूच्या पराक्रमाला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. रंग बलिदानाचा तिरंग्यात पहावा, रंग बलिदानाचा तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा. जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. अनेकता में एकता भारत देश की शान है. अनेकता में एकता भारत देश की शान है, इसलिए गर्व से कहता हूँ मेरा भारत महान है. इसलिए गर्व से कहता हूँ मेरा भारत महान है, मेरा भारत महान है. भारतभूमी स्वतंत्र करण्या तळहाती घेऊन प्राण. भारतभूमी स्वतंत्र करण्या तळहाती घेऊन प्राण, बलिदानाचे कफन बांधुनी लढले क्रांतीवीर महान, लढले क्रांतीवीर महान. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.